शेतकरी नमस्कार कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची धरू प्रगतीची यामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत शेतकरी बांधवांनो आपल्या महाराष्ट्रात प्रामुख्याने घेतलेल्या जाणाऱ्या पिकापैकी एक म्हणजे कापूस पीक हे फायदेशीर उत्पन्न देणारं पीक म्हणून या कापसाकडे बघितलं जातं असं असलं तरी सध्याचं वातावरण पाहता याच कापूस पिकावर गुलाबी बोंडळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतोय याच बोंडाळीमुळे आपल्या पिकाचं साधारण तीस ते पंचेचाळीस टक्क्यांपर्यंतच नुकसानही होऊ शकतं शेतकऱ्यांचं हेच नुकसान होऊ नये हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपला आजचा वेबिनार मालिकेचा विषय असणार आहे कपाशीवरील गुलाबी व्यव एकात्मिक व्यवस्थापन कसं करावं आणि या संदर्भात आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत सन्मानिय अनिल गाभाणे सर जे पीक संरक्षण तज्ञ आहेत कृषी विज्ञान केंद्र जळगाव बुलढाणा येथे ते कार्यरत आहेत नमस्कार सर नमस्कार खूप खूप स्वागत सर आपल्या आजच्या या वेबिनार मालिकेत आपले काही प्रश्न असतील किंवा आपल्याला आमच्याशी संवाद साधायचा असेल तर आपण कमेंटच्या माध्यमात साधण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे तुर्तास सुरू करूया आजच्या वेबिनार मालिकेला मी सन्मानिय सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी तर नमस्कार शेतकरी बंधनो आजचा हा वेबिनार जो आहे आयोजित केलेला आहे कृषी विभाग कृषी विज्ञान केंद्र यांच्या माध्यमातून आहे कारण आपल्याला माहितच आहे मागच्या दहा सप्टेंबरला जी काय आपल्या ऍग्रोवन मध्ये प्रकाशित बातमी झाली की गुलाबी बोंडाळीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं त्या संदर्भात सन्मान कृषी सहसंचालक संचालक विस्तार आणि प्रशिक्षण कृषी आयुक्तालय पुणे यांनी सुद्धा पत्र व्यवहार करून सर्व कृषी विभागांना सूचित करण्यात आले आहे की शेतकऱ्यापर्यंत कपाशीचं गुलाबी बोंडाळीचं व्यवस्थापन एकाच पद्धतीनं कशा पद्धतीनं करायचं याविषयी शेतकऱ्यामध्ये जनजागृती करण्यासाठी त्यांनी सर्वांना सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेचाच एक भाग म्हणून आजचा या वेबिनार मालिकेचं आपण आयोजन करीत आहात त्यामध्ये सर्वप्रथम जे काही कपाशी पीक आहे महाराष्ट्र मध्ये जर पाहिलं तर सोयाबीनच्या खालोखाल आपल्याला कपाशीचं सर्वात मुख्य पीक आहे आणि कपाशी हे नगदी पीक असल्यामुळं मागच्या चार ते पाच वर्षापासून आपण बघतोय की गुलाबी बोंडाळीमुळे थोडी कपाशी उत्पादक शेतकऱ्यामध्ये उदासीनता निर्माण झाली आणि नि थोडाफार क्षेत्रामध्ये यावर्षी घट दिसते तर त्या दृष्टीनं येणाऱ्या काळामध्ये गुलाबी बोंडाळीचं प्रकारे व्यवस्थापन करायचं आणि तेही एकात्मिक पद्धतीने कारण एकाच गोष्टीवर अवलंबून राहून याचं व्यवस्थापन होणार नाही तर त्यासाठी आपल्याला या वेबिनारामध्ये की एकात्मिक पद्धतीने गुलाबी बोंडाळीचं कसं व्यवस्थापन करता येईल याविषयी आपण चर्चा करूया जर पाहिलं कपाशीचं क्षेत्र जर पाहिलं जगामध्ये भारतामध्ये तर जगामध्ये जर विचार केला आपण तर भारताचा जो जवळपास पंचवीस टक्के उत्पादन आपण कपाशी मध्ये भारतामध्ये म्हणजे दुसऱ्या क्रमांकावर आपण आहे महाराष्ट्रामध्ये जर पाहिला आपण तर अडोतीस पॉईंट झिरो सहा लाख हेक्टर क्षेत्रावर आपलं कपाशीचं उत्पादन घेतो तर अशा पद्धतीने जरी घेतलं तरी, तरी आपली उत्पादकता ही कमी आहे त्यामध्ये कारण जरी बरी असली पण त्यामध्ये एक प्रमुख कारण मागच्या तीन चार वर्षापासून पाहतो की गुलाबी बोंडळीचा प्रादुर्भाव तर या दृष्टीने आपण नेमकं की गुलाबी बोंडाळी येण्यामागची कारण जर पाहिली तर आपण तीन चार वर्ष झाले नेहमीसाठी चर्चा करतोय पण यामध्ये सर्वात महत्वाचं महत की जास्त कालावधीचे वाहनाचा जो वापर आहे एकशे साठ किंवा एकशे ऐंशी दिवसाचा वाहनाचा वापर आता शेतकरी बंधूंनी करू नये त्यानंतर पेरणीच्या वेळेच्या मध्ये सर्वात महत्वाचे आहे आणि त्यामुळेच आपण कृषी विभागाच्या माध्यमातून कृषी विद्यापीठाद्वारे की एकाच वेळी एका गावामध्ये शेतकऱ्यांनी पेरणी करायची किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये सर्व परिपाक आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळत आहे त्यामध्ये जर पाहिलं तुम्ही तर पूर्व मान्सून पेरणी उशिरा मान्सून पेरणी काही पूर्व मान्सून पेरणी करतात ते जर फरदळ घेतात शेतकरी त्यामुळे काय होतो सतत पुरवठा गुलाबी बोंडाळीला मिळत जातो आणि गुलाबी बोंडाळीचं खाद्य आपल्याला आहे फूल पाती आणि बोंड दहा ते बारा दिवसाचं जे बोंड असतं हे हिच्यावर आक्रमण करत असते त्यामुळे हे जर टाळायचं असेल आपल्याला शक्यतोवर आपल्या विभाग वर गावावर आपण एकाच वेळी जर पेरणी केली किंवा एखाद्या आठवड्यामध्ये जर पेरणी झाली आपली तर आपल्याला याच्यापासून रोकथाम करता येईल त्यानंतर जर पाहिलं आपण तर बऱ्याच वेळा आता बुलढाणे जिल्ह्यामध्ये पाहिलं की काही गावामध्ये खैरा मोताळ्या तालुक्यामध्ये तर त्या ठिकाणी कापूस काही शेतकऱ्यांनी साठवून ठेवलेला होता घरी त्यामुळं काय झालं की आजूबाजूच्या परिसरामध्ये थोड्या प्रमाणात प्राथमिक अवस्थेमध्ये गुलाबी बोंडळीचा प्रादुर्भाव दिसून आला होता परंतु अशा ठिकाणी जर आपण जिनिंग मिल असेल मार्केट असेल किंवा आपण कापूस साठवून ठेवत असेल तर हा जास्त दिवस न ठेवता तो कापूस आपण त्याची लवकर विल्हेवाट लावावी कारण काय होतं हेच उगम स्त्रोत आहे गुलाबी बोंडाळीचं म्हणून आपण प्रशिक्षणाच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना किंवा जे काही चर्चा कोणतीही असेल त्या माध्यमातून आपण पोहोचतो की बा कापसाची विल्हेवाट आपण शक्यतोवर लवकर लावावी त्यानंतर सर्वात महत्वाचं आहे की गुलाबी बोंडाळीमध्ये जे काही जणूक असतात जेव्हा क्राय वन ए सी आणि क्रायवन ए बी हे जे दोन जणूक आहे म्हणजे बोलगाड वन बोलगाड टू म्हणतो आपण तर या जणुका प्रती गुलाबी बोटाळीमध्ये प्रतिकारशक्ती निर्माण झालेली आहे त्यामुळं काय झालं की फारसा प्रतिसाद याच्यासाठी आपल्याला वाण देत नाहीत हे एक महत्वाचा विषय त्यानंतर वेळेवर व योग्य व्यवस्थापनाचा अभाव कधी होतो आपला आपण काय करतो की निरीक्षण पाणी सर्वेक्षण या गोष्टी करत नाही त्या माध्यमातून आपल्याला बऱ्याच वेळा या समस्येला समोर जावं लागतं त्यानंतर शेतकरी बंधू मध्ये आपण फिरताना दिसतं की वारंवार आणि नसिपेट जी कीटकनाशक आहे याचा वापर आपण तीन ते चार वेळेस कपाशी पिकामध्ये करतो त्यामुळे कपाशीचं पीक लसुटीत राहणं आणि त्याला फुले पाते येण्याचा कालावधी हो जरा बदल होणं किंवा त्यामुळं काय होतं की त्यामुळे गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आपल्या याच्यामध्ये होतो तर ह्या सर्व जवळपास चार ते आठ पर्यंत पिढ्या होऊ शकतात त्यामध्ये जर पूर्व मान्सून पेरणीमध्ये जर पाहिला आपण तर याच्यामध्ये आपल्याला जवळपास साडेसात महिने याच्यामध्ये मिळतात वीस गुलाबी बोंडाळीच्या तयार होतात त्यानंतर उशीरा तर याच्यामध्ये आपल्याला तीन चार पिढ्या आपल्याला दिसतात त्यानंतर जर पाहाल आपण पूर्व मान्सून आणि फरदळ जे शेतकरी पूर्व मान्सून पेरतात आणि त्यामुळे ते फरदळ सुद्धा त्यामध्ये घेण्याचा प्रयत्न करतात त्यावेळेस काय होतं की जवळपास सहा पिढ्यापर्यंत गुलाबी बोंडाळी जाते आणि याचा वर्षभर खाद्य मिळाल्यामुळे काय होतं या किडीचा मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रादुर्भाव होतो म्हणून हे जर आपल्याला रोखायचं असेल तर एकाच वेळेस पेरणी करणे किंवा एखाद्या वीकमध्ये जो काही आपल्याला पुरेसा पाऊस झाल्यानंतर ज्यांना काही करोडो शेतकरी मोठ्या प्रमाणात आहेत आपल्याकडे त्यावेळेस एकाच वेळेस पेरणी करणं हे आपल्याला गरजेचं आहे त्यामध्ये जर पाहाला आपण गुलाबी बोंडाळीच्या किंवा कोणत्याही किडीच्या बाबतीत जर विचार केला या किडीचं जर योग्य व्यवस्थापन करायचं असेल आपल्याला तर सर्वप्रथम त्या किडीची ओळख असणं गरजेचं आहे त्यानंतर तिचं जीवनक्रम तिची किडीची कमजोर अवस्था कोणत्या अवस्थेमध्ये मी किडीला योग्य पद्धतीने नियंत्रण करू शकतो हे सुद्धा शेतकऱ्यांना माहीत असणं गरजेचं आहे त्यानंतर नुकसानीचा प्रकार कोणत्या प्रकारे आपल्या पिकाला ती किड नुकसान करते याचंही माहीत असणं गरजेचं आहे त्यानंतर सर्वात महत्वाचं आर्थिक नुकसानीची पातळी आर्थिक नुकसानीची पातळी जिला आपण इकॉनॉमिक प्रेशर लेव्हल म्हणतो ही जर आपल्याला माहीत असेल तर आपण त्यामुळे काय करतो की त्यानुसार एकात्मिक पद्धतीच्या जे काही व्यवस्थापनाच्या पद्धती आहे आपल्याला हे आपल्या हाती घेणं आपल्याला सहज सुलभ जातं तर त्या दृष्टीने जर पाहाला आपण बोंडाळीचा जीवनक्रम जर पाहाला आपण तर, तर, तर सध्या परिस्थितीमध्ये गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव फार कमी प्रमाणात सध्या तरी दिसून येत आहे तर त्यामध्ये जर पाहिलं तुम्ही तर याचा जीवनक्रम मध्ये जवळपास अठ्ठावीस ते एकोणतीस दिवसाचा म्हणजे एक महिन्याचा एक जीवनक्रमीचा पूर्ण होतो या जीवनक्रमामध्ये जर पाहिलं तुम्ही तर हे नर पतंग मादी पतंग यांचं मिलन होत आणि त्यानंतर जवळपास जे अंडी देण्यास सुरुवात होत याची जी अंडी असतात ही चापट लंब गोलाकार अंडी असतात एक एक अंड ही आपल्या पात्यावर फुलावर किंवा दहा ते बारा दिवसाचा बोंड आहे याच्यावर ही अंडी देत असतात आणि अंडी दिल्यानंतर त्याची आळी बाहेर निघते आळी पाच अवस्थेत जाते आणि बऱ्याच वेळा आपल्याला माहितीये की पहिल्या अवस्थेमध्ये पाते लागण्याच्या कालावधीमध्ये ही आपल्याला काय करते मोठ्या प्रमाणात यांचं अमावश्याला किंवा जे काही अंधाऱ्या रात्री असतात यांचं मिलन होतं आणि हे निशाचर आहे म्हणजे रात्रीच्या बाहेर येऊन यांचं मिलन होतं तर त्यासाठी आपल्याला याचं व्यवस्थापन करताना आपल्या शेतामध्ये जर प्राथमिक अवस्थेमध्ये असेल डोमकळी असेल कारण ही काय करते पात्यावर अंडे देते पात्यातून जेव्हा फुल तयार होते त्यावेळेस अंड्यातून आळी बाहेर निघते आणि आळी फुलामध्ये जाते फुलामध्ये गेल्यानंतर बऱ्याच वेळा फुल काही उमलत नाही न उमललेलं फुल ज्याला म्हणतो आपण किंवा डोमकळी म्हणतो किंवा रोजेटी फ्लावर त्याला आपण म्हणता येते तर अशा पद्धतीनं आपलं जर बंद फुलं असेल तर, तर आपण समजायचं की गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव झाला तर याचा जर कालावधी पाहिला आपण तर नऊ ते चौदा दिवस ही आळी जगते आणि लहान अवस्थेमधली जी अळी ही पांढुरकी रंगाची असते दुसऱ्या आणि तिसऱ्या अवस्थेमध्ये जर आळी गेली तर ही काय होते नंतर तिची गुलाबी छटा तयार होते आणि पूर्ण प्रौढ असलेल्या अळीला मग जास्त प्रमाणात दिसतो म्हणून प्राथमिक अवस्थेत ही अळी आकारानं लहान असल्यामुळे आपल्याला ओळखण्यात म्हणून जेव्हा फुल उमरलं तर फुलाच्या जर बुडाशी तुम्ही तो स्त्री केसर असतो त्याच्या जर बुडाशी पाहिलं तर तुम्हाला ती एक पांढुरक्या रंगाची एक लहान आळी आपल्याला आढळते तर अशाप्रमाणे ह्या गुलाबी बोंडाळीचा जीवनक्रम आहे आणि यानंतर ही काय करते की शेवटच्या अवस्थेमध्ये ही अवस्थेत जाते तर याच्या माध्यमातून जर पाहिलं आपण तर हे इथं या चित्राद्वारे आपल्याला लक्ष देईन की अशा पद्धतीनं आपण याचा जीवनक्रम आहे आणि या जीवनक्रमामध्ये एकदा गुलाबी जी� बोंडाळी बोंडात गेल्यानंतर आपल्याकडे उपाय उपाययोजना नाहीत त्यासाठी आपल्याला ही जी नाजूक अवस्था अंडी अवस्था असेल आळीची प्राथमिक अवस्था असेल पतंग अवस्था असतील या अवस्थेमध्येच याचं व्यवस्थापन करणं अतिशय महत्वाचं आहे त्या दृष्टीनं पाहिला आपण तर या किडीसाठी जे पोषक वातावरण आहे आता येणारा काळ म्हणजे आता सप्टेंबर महिना सुरू ऑक्टोबर महिन्यामध्ये या काळा कालावधीमध्ये या किडीच्या वाढीसाठी किंवा प्रजननासाठी पोषक वातावरण असतं तापमान दिवसाचे जर पाहिले तर एकोणतीस ते बत्तीस अंश सेंटीग्रेड आणि रात्रीचे अकरा ते चौदा अंश सेंटीग्रेड आणि आर्द्रता जर पाहिली आपण दिवसाची एखाद्या ऐंशी टक्के आर्द्रता आणि रात्रीची सव्वीस ते पस्तीस टक्के आर्द्रता या वातावरणामध्ये म्हणजे हा जो कालावधी आहे हा आपला सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यामध्ये येतो म्हणून सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला जागरूक राहणं गरजेचं आहे त्यासाठी सर्वात महत्वाचं याचं व्यवस्थापन करायचं असेल आपल्याला तर याची प्रादुर्भावाची लक्षणे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे आता जर पाहिलं तुम्ही सध्या शेतीमध्ये तर तर सर्वात प्रथम प्रादुर्भावाचा आपल्याला फुलावर दिसतो हे बंद झालेलं फुल याला आपण डोमकळी म्हणतो अशा जर डोमकळ्या आपल्या शेतामध्ये झाल्या तर त्या नष्ट करून टाकणं गरजेचं कर आहे एक ते दोन बायाकेरी लागतील परंतु त्या वेचून शेताच्या बाहेर जर गेल्या किंवा एका कीटकनाशकाच्या द्रावणात टाकल्या आणि त्या नष्ट केल्या तर त्याचं योग्य व्यवस्थापन होतं नंतर जर प्रादुर्भावाची लक्षणे पाहिले तुम्ही तर जे बोंड असतात हिरवी लहान बोंड ते याला असे छिद्र दिसतात किंवा याच्यावर डाग पडलेले असतात आणि हे डाग पडल्यानंतर हे कपाशी जी गुलाबी बोंडाळी ही बोंडाळी कपाशीचं बोंड बारा ते चौदा दिवसाचा असताना किंवा बोराच्या आकाराचा असताना तिच्यावर ती अळी दुसऱ्या अवस्थेतली अळी या बोंडामध्ये प्रवेश करते आणि प्रवेश केल्यानंतर ती आतल्या याच्यातच उपजीविका करते आणि छिद्र बंद करते आणि दुसरी तिसरी चौथी कधी कधी पाचवी अवस्था सुद्धा बोंडात पूर्ण करते आणि जेव्हा त्याला कोशावस्थेत जायचं असतं तेव्हा त्याला ते एक्झिट होल म्हणजे बाहेर येण्यासाठी एक छिद्र पाडून ठेवते आणि असे जर बोंडाची आपण पाहणी केली कुठं काळे डाग पडले असतील कुठं ठिपके असतील किंवा बोंडाची साईज लहान असेल किंवा वेडवाकड बोंड असेल तर असे आपण ते संशयित बोंड तोडून त्यामध्ये गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव पाहणं गरजेचं आहे त्यानंतर जर पाहिलं तुम्ही शेवटच्या अवस्थेत जर बोंड तर बऱ्याच वेळा बोल्स ओपन होत नाही म्हणजे बोंड आपले फुटत नाही लवकर कपाशी अशा वेळेस जर पाहिलं तुम्ही ते बोंड फोडून याच्यामध्ये तुम्हाला आणि याच्यामधली आतली सरकी ही पूर्ण नष्ट करते आणि याची विष्ठाच याच्यामध्ये पडते आणि त्यामुळं काय होतं कपाशीची जी प्रथ आहे आपली ती खालावते आणि त्याला योग्य तो बाजारभाव मिळत नाही आणि उत्पादनात सुद्धा आपल्या मोठ्या प्रमाणात घट होते तर या दृष्टीने आपल्याला त्याचं प्रादुर्भावाची लक्षणं लक्षात घेणं गरजेचं आहे आता हे शेवटचं जर अवस्था पाहिलं तुम्ही तर याच्यामध्ये जर कपाशीचं बोंड पाहिलं या बोंडामध्ये जर आळी गेली तर याच्यात जवळपास चार कप्पे असतात तर ही सरकी खाण्यासाठी पूर्ण कप्प्यातून अशी फिरत असते आणि त्यामुळे काय होतं आपल्या सरकीचा जी असते तिच्यामध्ये त्याला ती खाऊन नष्ट करते आणि आपल्या कपाशीची प्रत खराब होते प्रादुर्भावग्रस्त कापूस आहे आणि पाहिलं तुम्ही दुसरी ती तिसरी वेचणी नंतर आपल्याला अशा कापसामध्ये बऱ्याच वेळा गुलाबी बोंडाळ्याचं प्रमाण आपल्याला सुप्तावस्थेत गेलेल्या आढळ्या आळ्या मोठ्या प्रमाणात आढळतात आणि हे पोखरलेलं बी हे असा नुकसानीचा प्रकार याच्यामध्ये आपल्याला दिसतोय तर यासाठी व्यवस्थापन करायचं असेल आपल्याला तर सर्वात महत्वाचं याच्यामध्ये एकात्मिक पद्धतीने व्यवस्थापन करायचं असेल तर केवळ रासायनिक कीटकनाशकावर अवलंबून न राहता जे काही विद्यापीठानं किंवा कापूस संशोधन संस्था नागपूर यांनी काही सुचवलेल्या उपाययोजना आहे याच्या माध्यमातून मा शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये मा गुलाबी बोंडाळीचं एकात्मिक पद्धती व्यवस्थापन पद्धतीनं करणं गरजेचं कर आहे त्यामध्ये सर्वात महत्वाचं की आर्थिक नुकसानीची पातळी आता आर्थिक नुकसानीची पातळी ओळखण्यासाठी सर्वात महत्वाचं आपल्याला सर्वेक्षण करणं गरजेचं कर आहे जेव्हा जेव्हा पिकाची आपण पाहणी करू आठवड्यातून एकदा जर डोम काळ्या दिसल्या तर पिकाची पाहणी करताना जर आपण पाहलं सर्वेक्षण करताना आपल्याला जर एका एकरामध्ये वीस झाड स्वरूपात जर निवडून ठेवले आपण दर आठवड्याला वीस झाड पाहायचे वीस झाडापैकी आपल्याला जर काही डोमकळ्या आपल्याला चार ते पाच डोंबकाळ्या दिसल्या तसं आपण समजायचं की आता आर्थिक नुकसानीची पातळी आलेली किंवा उपाययोजना आपल्याला हाती घेणं गरजेचं आहे किंवा एखाद्या वेळेस बोंडाच्या अवस्थेमध्ये दहा बोंड जर आपण प्रत्येक झाडाचे एक एक बोंड जर संशयित बोंड जे असतील जे वेडवे वेडेवाकडे असतील लहान असतील थोडीशी तिच्यावर डाग पडलेले असतील असे संशयित जे बोंड असतील हे आपण घेऊन तिच्यामध्ये दहा बोंडापैकी जर एक बोंड आपल्याला त्याच्यामध्ये दिसलं तर आपण समजायचं की आता आर्थिक नुकसानीची पातळी आलेली आहे सर्वेक्षण करताना आपण प्राथमिक स्वरूपातले वीस किमान झाडं एका एकरातले निवडणं आवश्यक आहे यानुसार सर्वेक्षण करायचं आणि त्यानंतर आपल्या उपाययोजना आपल्या हाती घेणं गरजेचं आहे त्यानंतर जर सर्वेक्षणासाठी पाहिला आपण तर आपल्याला असतील कृषी विज्ञान केंद्रे असतील सर्व स्तरावरून आपण फ्रोमन ट्रॅपचा वापर लैंगिक सापळ्याचा वापर आणि आता ही योग्य वेळ आहे या वेळेमध्ये जर आपण जर फ्रोमोन ट्रॅप सर्वेक्षणासाठी एकरी दोन जरी लावले आपण तर आपल्याला तिच्यामध्ये आपल्या पिकामध्ये गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव केव्हा होणार आहे किंवा केव्हा येणार याची आपल्याला त्याच्यामध्ये सूचना मिळते तर यामध्ये जर सर्वसाधारण जर पाहिलं आपण तर एका एकरामध्ये दोन ट्रॅप लावणं अपेक्षित आहे त्यामध्ये जर पाहिलं तर आठ ते दहा पतंग किंवा आठ पतंग सलग तीन दिवस जर दिसले आपल्याला नर पतंग पडलेले दिसले तर आपण समजायचं की आता आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडली आहे आणि आपण तरी उपाययोजना जी काही उपाय। आपल्याला शक्य असतील त्या उपाययोजना आपल्या हाती घेणं गरजेचं आहे त्या ठिकाणी सर्वात महत्वाचं आहे शेतकरी बंधूंना या ठिकाणी आव्हान राहील की सध्या परिस्थितीचा योग्य कालावधी आहे आपला आता जर आपण ट्रॅप लावले कारण ट्रॅपमध्ये माहिती तुम्हाला नर पतंग पडतात पण बऱ्याच वेळा अशी होतं की शेतकरी मंडळी गुलाबी बोंडाळी बोंडात असताना आपण ट्रॅप लावतो बऱ्याच शेतकऱ्यांना की कोणतंच रासायनिक कीटकनाशक त्याला प्रतिसाद देत नाही म्हणून ही फ्रोमन ट्रॅपची योग्य वेळ आपल्याला अतिशय महत्वाची सध्याचा काळ चांगला आहे म्हणून प्रत्येकाने आपल्याला शेतामध्ये जर गुलाबी बोंडाळीपासून संरक्षण करायचं असेल तर एका एकरामध्ये किमान दोन ट्रॅप लावायचे आणि तुम्हाला जर मास ट्रॅपिंग करायचं असेल मोठ्या प्रमाणात करायचं असेल तर आपण जवळपास दहा ट्रॅप सुद्धा एकरी लावू शकतो आणि त्या पद्धतीने आपण आणि गावकऱ्यांनी सामुदायिकरित्या हा प्रयत्न जर केला तर ह्या गुलाबी बोंडाळीचं उच्चाटन होणं आपल्याला सामुदायिकरित्यानं प्रयत्न करण्याची गरज आहे म्हणून गाव गावस्थाऱ्यावर जे काही कापूस उत्पादक शेतकरी असतील यांनी सामुदायिकरित्या याचं फ्रोमन ट्रॅपचं शेतामध्ये सर्वेक्षणासाठी लावणं गरजेचं आहे त्यानंतर आता मशागती पद्धतीमध्ये सध्या आपल्या याच्यामध्ये जर पाहिलं तर शेवटची वेस्ती झाल्यानंतर कपाशी काढणे कपाशीची योग्य वालट करणे बुरे ढोरे तराव सोडणे पिकाची फेरपालट करणे नंतर कीड प्रतिपादक वाहनाचा व्यायाम करणे कमी कालावधीच्या वाहनाचा वापर करणे नंतर आंतर पिकाचा समावेश करणे सापळा पिकं लागवड करणे ह्या गोष्टी सर्व आहे परंतु सध्या परिस्थितीमध्ये जर विचार करणं गरजेचं आहे आपल्याला त्यामध्ये सर्वात महत्वाचं आपण सर्वेक्षणासाठी ट्रॅप लावणं गरजेचं आहे त्यानंतर एखाद्या वेळेस जर पर्यायी तण जे म्हणजे ज्याला आपण म्हणतो पेटारा कपाळफोडी तर हे जर तण असेल तर याला काय या तणावर किंवा याच्यावर गुलाबी भोंडाळीचा जो मादी पतंग याच्यावर अंडी द्यायला प्रिफर करतो म्हणून असं तन जर आपल्या शेतामध्ये असेल त्याचा शक्यतो मेहनत करणं गरजेचं आहे त्यामुळं आपल्याला गुलाबी बोंडाळीचा हो त्यानंतर सर्वात महत्वाचं की कपासीचं पै काही लोकांचं पस्तीस ते चाळीस दिवस लेट पेरणी आहेत त्यांचं पस्तीस ते चाळीस दिवसाचं असेल तर विद्यापीठानं जे काही शिफारस केलेली आहे त्यामध्ये सर्वात महत्वाचं की पाच टक्के लिंबोळीचा अर्क किंवा मार्केटमध्ये काही नियमयुक्त किटक असेल पीपीएम पीपीएमचं असेल तर हे दहा मिली प्रतिपंप किंवा दहा लिटर पाण्यासाठी घेऊन आपण फवारणी करणं गरजेचं आहे हा अतिशय महत्वाचा याच्यामध्ये गुलाबी बोंडाळीसाठी तर या सुरुवातीच्या कालावधीमध्ये जर आपण लिंबोळी अर्काचा वापर केला तर बऱ्याच वेळा याचा कडवस वाटचा मुळे काय होतं की जो पतंग आपल्या याच्यावर येणार आहे पिकावर बसणार आहे तर तो, तो आपल्या मुख्य पिकावर अंडी देणार नाही आणि त्यामुळं आपल्या पिकाचं संरक्षण होईल म्हणून लिंबोळी अर्काचा वापर करणं हा अतिशय गरजेचं आहे त्यानंतर पैकी जर चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचं झालं दीड महिन्याचं झालं फुलंपाती लागायला सुरुवात झाली तर त्यावेळेस आपण एकरी दोन फेरोमोन ट्रॅप सर्वेक्षणासाठी लावणं गरजेचं आहे त्यामुळं लावल्यानंतर आपल्याला समजेल की प्रादुर्भाव केव्हा व्हावी कारण एकदा गुलाबी बोंडाळी बोंडात गेल्यानंतर आपल्या फारशा उपाययोजना आपल्या हातात राहत नाही आणि मोठ्या प्रमाणात मग उद्रेक होतो तर त्यासाठी आपल्याला त्या गोष्टी कुठं तर ट्रॅप हे प्रत्येकाने कृषी विभागाअंतर्गीत अंतर्ग गतही अंतर्गत बऱ्याच वेळ म्हणजे फ्रोम ट्रॅप्स वाटल्या जातात तर याचा वापर आपण शेतकऱ्यांनी कपाशी उत्पादक शेतकऱ्यांनी करणं गरजेचं कर आहे त्यानंतर पाहिलं तर सध्या काळामध्ये जर आपल्या शेतामध्ये जर आठवड्यातून एकदा पाहणी करणं गरजेचं कर आहे ते पाहणी केल्यानंतर जर आपल्याला डोमकळ्या कुठं दिसत असेल म्हणजे बंद झालेलं जे फुलं आहे न उमलणारं फुल हे जर दिसत असेल आणि जास्त प्रमाणात जर असेल तर ते मजुराच्या सहाय्यानं वेचणी केली अतिशय फायदेशीर आहे कारण नंतर येणारी पुढची पिढी याचा प्रादुर्भाव आपला कमी होईल आणि गावस्तरावर सर्व शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने जर केलं डोमकळी जर नष्ट केली कारण सध्या परिस्थितीमध्ये काही नॉन बीटीचे प्लांट आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला डोमकळीचा प्रादुर्भाव दिसतोय मग तो बऱ्याच वेळा शेतकऱ्याचे फोन येतात परंतु एकट दुकट असल्यामुळे ते दहा टक्के आपल्याला दोन टक्के जे आपलं बियाणं असतं तर त्यामध्ये ते आढळून येतो परंतु पुरसा प्रादुर्भाव जर टाळायचा असेल तर अशा डोमकळ्या असतील तर ह्या शेताच्या बाहेर नेऊन आपल्याला नष्ट करणं गरजेचं आहे त्यानंतर जर पाहिलं आपण तर पंचावन्न ते साठ दिवसांनी जे काय करायचं आपल्याला व्यवस्थापनाच्या उपाययोजना तर जैविक पद्धतीनं म्हणजे ट्रॅको ग्रामा नावाचा जो मित्र किड आहे आपला तर याचा काय करतात प्रयोगशाळेमध्ये बऱ्याचशा कृषी विज्ञान केंद्रामध्ये ट्रॅको कार्ड उपलब्ध आहे पंचावन्न ते साठ दिवसाचं पीक झाल्यानंतर त्यानंतर आपण काय करायचं आहे ट्रायको डर्माचा वापर करणं म्हणजे ट्रॅको कार्डचा वापर करणं गरजेचं कर आहे तर ट्रायको कार्डचा वापर करायचा असेल आपल्याला तर बारा ते पंधरा दिवसाच्या अंतरानं आपल्याला ट्रॅको कार्डले म्हणजे ट्रायकोग्राम बॅक्टरी असतील किंवा ट्रायकोग्रामात चिलोनीस असतील हे दोन्ही किडीचे जे, कि जे, जे कार्ड्स मिळतात ते कार्ड्स आपल्याला हेक्टरला जवळपास दीड लाख म्हणजे एकराला साठ हजार अंडी सोडावी लागतात तर एका कार्डवर जवळपास अंदाजे वीस हजार अंडी बसतात तर आपल्याला एका एकरामध्ये किमान तीन कार्ड हे लावणं गरजेचं आहे आणि हे तीन ते चार वेळा आपल्याला करणं गरजेचं आहे तर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला किंवा बाकी विद्यापीठामध्ये हे कार्ड उपलब्ध आहे ज्या शेतकऱ्यांना याचा वापर करत सध्याची याच्यामध्ये काय करतो हा परोपजी कीटक आहे आणि हा काय करतो गुलाबी बोंडाळीची अंडी शोधतो आणि स्वतःची जी, जी अंडी आहे हे अंडी मध्ये देतो म्हणजे अंडी अवस्थेमध्ये शत्रू किडीचा नायनाट करणारा एकमेव मित्र किडा आपल्याकडे आहे परंतु रासायनिक कीटकनाशकाचा वापर जास्त झाल्यामुळे या किडीची संख्या कमी होती निसर्गामध्ये म्हणून असे जर ट्रॅको कार्ड आपण सोडले आपल्या शेतामध्ये तर एकात्मिक पद्धतीनं गावस्तरावर आपण अशा पद्धतीने जर केलं तर याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने याचं नियंत्रण होऊ शकतं त्यानंतर काही मित्र किडे याचं संवर्धन करणं गरजेचं आहे त्यामध्ये विशेष करून ट्रायसोपा आहे आणि लेडीबर्ड बिटर हे दोन्ही मित्र किड आपले आहेत तर याचंही पुढे सर्वेक्षण करणं गरजेचं आहे त्यानंतर सर्वात महत्वाचं याच्यामध्ये दर आठवड्यामध्ये पिकाची पाहणी करून आर्थिक नुकसानीच्या पातळीनुसार आपण रासायनिक कीटकनाशकाची उपाययोजना करणं गरजेचं आहे आता इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दर आठवड्याला पंधरा दिवसाला आपल्या शेतामध्ये जाऊन आता एखाद्या वेळेस ह्या सगळ्या गोष्टी संपून जर तुम्हाला वाटलं पाच टक्क्याच्या वरती प्रादुर्भाव आहे दहा टक्क्याच्या वर प्रादुर्भाव आहे तर त्यानंतर आपल्याला जे काही शिफारस विद्यापीठाने केलेली आहे के कीटकनाशकाच्या रासायनिक कीटकनाशकाचा जर विचार केला आपण तर केवळ चोपन्न टक्के जे क्षेत्र चोपन्न टक्के क्षेत्रावर म्हणजे चोपन्न टक्के कीटकनाशक जे आहेत हे पाच टक्के क्षेत्रावर वापरले जातात म्हणून रासायनिक कीटकनाशकाचा वापर मोठ्या प्रमाणात होत आहे जसं पंजाबमध्ये असेल गुजरात किंवा महाराष्ट्र हे सध्या नंबरवर आहे महाराष्ट्र दोन नंबरवर लागतोय नंबर आपला रासायनिक कीटकनाशकाचा वापर करणं यामुळे काय झालं की इडीमध्ये प्रतिकार शक्ती निर्माण झाली वारंवार तीस ती कीटकनाशक जर आपण वापरत असो तर हे कुठं विचार करणं गरजेचं आहे त्यासाठी आपल्याला एकात्मिक पद्धतीनं गुलाबी बोंडाळीच व्यवस्थापन कशा पद्धतीनं करता येईल याकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे त्यानंतर जर पाहिला आपण तर जी काही शिफारस केलेली आहे कीटकनाशक त्यामध्ये लेबल क्लेम नुसार जी आहे जर आपल्या पिकामध्ये आप गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव पाच टक्क्यापेक्षा जास्त असेल तर आपण खालील दिलेली जी कीटकनाशक आहे त्यापैकी कोणतंही एक कीटकनाशक घेऊन दहा लिटर पाण्यामध्ये फवारणं करणं गरजेचं आहे त्यामध्ये सर्वात महत्वाचं आहे क्युनॉल फॉस पंचवीस टक्के त्यात पंचवीस मिली दहा लिटर पाण्यामध्ये घेऊ शकता किंवा प्रोपेन फॉस नावाचं कीटकनाशक आहे पन्नास टक्के इ सी तीस मिली त्यानंतर क्लोरोपायरी फॉस पंचवीस मिली त्यानंतर इंडॉक्झिकार पंधरा पॉईंट आठ टक्के एस नावाचं कीटकनाशक आहे हे दहा मिली यापैकी कोणतंही एक कीटकनाशक दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन याची फवारणी पाच टक्के प्रादुर्भाव असेल आपल्याला तर हे करणं गरजेचं आहे त्यानंतर जर पाहिलं आपण शेवटच्या अवस्थेमध्ये जर आपल्याला असं वाटलं की बा प्रादुर्भाव जास्त आहे दहा टक्के किंवा दहा टक्केपेक्षा जास्त आहे जेव्हा आपण सर्वेक्षण करू त्यानंतर जी काही शिफारस केलेली कीटकनाशके आहे त्यामध्ये काही मिश्र कीटकनाशक आता मार्केटमध्ये उपलब्ध आहे त्यामध्ये सर्वात प्रथम क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के अधिक सायपरमेथ्रीन पाच टक्के ए सी वीस एम एल किंवा इंडॉक्झिकार्ब चौदा पॉईंट पाच टक्के ॲसेटमाफ्रीड सात पॉईंट सात टक्के दहा मिली किंवा फ्लोर एंट्रॅनिल फोन नऊ पॉईंट तीस टक्के एस सी प्लस झेड सी हे संयुक्त कीटकनाशक आहे हे पाच एम एल दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे तुमचा जर पेट्रोल पंप असेल तर कीटकनाशकाचं प्रमाण हे अडीच ते तीन पट करणं गरजेचं आहे तर अशा पद्धतीनं आपण रासायनिक कीटकनाशकं जी काही लेबल क्लेम मध्ये दिलेली आहे तर लेबल क्लेम मध्येच असलेली शिफारशीतच ही कीटकनाशकं वापरणं गरजेचं आहे त्यानंतर रासायनिक कीटक वाप वापरताना नेहमीसाठी आपल्याला माहिती आहे की जे काही कीटकनाशकाचे आपल्याला बॉटल्स असतात त्यावर हे असे वेगवेगळे त्रिकोण इथे दिसतात आपल्याला हिरव्या रंगाच्या त्रिकोणाची कीटकनाशक मॅक्झिमम आपण सिलेक्ट करायला पाहिजे मनोक्रोटोपास तुम्हाला माहिती तिच्यावर लाल त्रिकोण असतो म्हणजे ती मानवाला आरोग्याला पर्यावरणाला फार हानिकारक असतात म्हणून जेव्हा आपल्याला कीटकनाशक घ्यायचं त्याची तीव्रतेचा विचार करून आपण घेणार म्हणजे जिच्यावर हिरवं लेबल असेल हिरवा त्रिकोण असेल हीच कीटकनाशक आपण जास्तीत जास्त वापरणं गरजेचं आहे त्यानंतर जर पाहिलं आपण तर योग्य पद्धतीने कीटकनाशकाचे मिश्रण करण्याची गरज आहे त्यामध्ये सर्वात महत्वाचं आहे एकापेक्षा जास्त कीटकनाशक बुरशीनाशक आपण एकत्र करतो म्हणजे कीटकनाशकाचा कधी कधी गोपालकाला होतो तर त्यामुळं पाहिजे त्या प्रमाणात आपल्याला नियंत्रण भेटत नाही म्हणून ही कीटकनाशक संजीवक रासायनिक खत शक्यतोवर हे तिन्ही एकत्र खत मिसळून फवारणी करू नये जे काही आपल्याला टार्गेट पेस असतील त्या प्लेससाठी आणि एखादा बुरशीनाशक याची याचीच जर फवारणी केली तर आपल्याला योग्य पद्धतीने त्याचं नियंत्रण मिळू शकते आणि फवारणी करताना योग्य ती काळजी घेणे गरजेचं आहे हवेचा दिशा कोणती आहे त्याचा विचार करणं गरजेचं आहे मास्क लावणं गरजेचं आहे तुम्हाला आणि सर्व पद्धतीनं जे काही कीटकनाशकं वापरताना सुरक्षा किटचा अवलंब करणं गरजेचं आहे तर अशा पद्धतीनं आपण जर एकाच वेळी सगळ्या गावकऱ्यांनी जर आपल्या सगळ्याच एकात्मिक पद्धतीने जर नियंत्रण केलं तर सहज गुलाबी बोंडाळीचं नियंत्रण शक्य आहे शेतकरी बंधूंनो तर अशा पद्धतीनं आपण आपल्या कपाशी पिकाचं येणाऱ्या काळामध्ये सर्वात महत्वाचं याच्यामध्ये सर्वेक्षण फेरोमोन ट्रॅप्स लावणे त्यानंतर लिंबोळी अर्काचा वापर करणे त्यानंतर सर्वेक्षण करून आर्थिक नुकसानीची पातळी ठरवणे डोमकळ्या असतील तर ज्या वेचून नष्ट करणे त्यानंतर आर्थिक नुकसानीची पातळी आपल्या याच्यामध्ये जास्त केली किंवा त्यामध्ये जर पाहून जे काही शिफारस दिलेले कीटकनाशक आहे याचा योग्य पद्धतीने वापर करून आपल्या शेतातील गुलाबी बोंडाळी हद्दपार करण्यास मदत होईल तर शेतकरी बंधूं अशा पद्धतीने आपण एकात्मिक कीड व्यवस्थापनाचा अवलंब करून आपल्या कपाशीचे उत्पादन वाढवावे धन्यवाद धन्यवाद सर दिलेल्या सविस्तर अशा आपल्या मार्गदर्शनासाठी तर अनिरुद्ध देशमुख असं म्हणतायत की की मार्केटमधील काही कीटकनाशक आहेत का जे आम्ही फवारू शकतो अशी काही नाव त्यांना हवी आहेत मार्केटमध्ये सहज उपलब्ध होणारी कीटकनाशक हा मार्केटमध्ये जे काय आता आपण हे इथं देताना आपल्याला तसं कोणत्या कंपनीचा काही प्रचार करत नाही परंतु एक अँपलिगो नावाचं जे कीटकनाशक आहे फ्लोर एंट्रॅनिंग आणि तिच्यामध्ये आपलं लेमडा सायलोथ्रीन नावाचं कीटकनाशक आहे ते मार्केटमध्ये मिळते तर अशा पद्धतीचे आहे किंवा हा घटक जर जर तुम्ही ठेवला तर ते मार्केटमध्ये त्या प्रमाणात ते कीटकनाशक आपल्याला मिळू शकतात नक्की सर धन्यवाद तुम्ही सांगितलेली माहिती अत्यंत चांगली आहे अशा प्रतिक्रिया येतात लाडसंगी येथून शेतकरी म्हणतात की छान माहिती दिली आहे आणि याचा लाभ आम्हाला निश्चितच होतोय शिवाय फुलकिडी आणि पांढरी मासेसाठी सुद्धा त्यांना माहिती हवी आहे तर या संदर्भातली माहिती देखील आपण दुसऱ्या मध्ये बघू शकतात कृषी विभागाच्या युट्यूब चॅनलवरती पांढऱ्या मासे संदर्भात सुद्धा एक वेबिनार करण्यात आलाय शिवाय तुमच्या या प्रतिक्रियेला लक्षात ठेवून आम्ही पुढील वेबिनार देखील त्या संदर्भात ठेवूया तुर्तास सरांचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद की एकात्मिक व्यवस्थापन आपल्या शेतामध्ये रासायनिक रासा कीटकनाशकांची जास्त फवारणी न होऊ देता नैसर्गिक पद्धतीनं जे बारकाव्यानं सरांनी आपल्याला माहिती दिली आहे त्याचा लाभ जर शेतकरी बांधवांनी घेतला ते आत्मसात करून त्या पद्धतीची अंमलबजावणी केली तर नक्कीच याचा शंभर टक्के फायदा झाल्याशिवाय राहणार नाही तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होते ते थांबण्याची पण पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत तोपर्यंत नमस्कार नमस्कार